नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. 1 ऑक्टोबर 2023 महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे यांनी दादर येथील गौतम नगर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वसाहतीला भेट दिली होती आणि दिलेला शब्द त्यांनी काल 4 जून रोजी बृहन्मुंबई महानगरपालिकेला आदेश देऊन सफाई कामगारांच्या घरांना कोणत्याही परिस्थितीमध्ये हात लावू नका असा आदेश दिलेला असल्याने सफाई कामगारांमध्ये कमालीचे समाधान आणि आनंद व्यक्त करण्यात येत आहे. Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा या चॅनेलनेही या प्रश्नावर आवाज उठवला होता. गौतमनगर दादर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील सफाई कामगारांची 100 वर्षापूर्वीची जुनी वसाहत.
म्हणजे काय, म्हणजे पैसा फुकटचा आलाय का प्रशासनाकडे? हा हा पैसा कोणाचा तुम्ही खर्च केला आहे? जनतेचा पैसा खर्च केला आहे ना, 15 कोटी रुपये. मग असे तुम्ही पाण्यामध्ये घालताय. हा आम्हाला बेघर करून आणि आम्हाला वंचित ठेवून या घरा
गौतमनगर मुंबईतील सफाई कामगारांच्या या वस्तीला महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे यांनी भेट दिली होती. या भेटीदरम्यान तत्कालीन मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे यांनी पालिका प्रशासनाला सक्त आदेश दिले होते. सुरू असलेले फेस 1चे काम पूर्ण झाल्यानंतर या कामगारांना त्या बिल्डिंगमध्ये शिफ्ट केल्यानंतरच या कामगारांना या बिल्डिंगमधून हलवण्यात येईल. तोपर्यंत कामगारांना कोणत्याही परिस्थितीमध्ये या जुन्या निवासस्थानातून अन्यत्र हलवू नये अशा सक्त सूचना आदेश नामदार एकनाथ शिंदे यांनी दिलेले होते. एकनाथ शिंदे काय म्हणाले होते त्यावेळी ते आपण या व्हिडिओतून पाहू.
आलो त्या सगळ्या वसाहतीमध्ये मी पाहणी केली आणि तिथून गौतम नगरला आलेलो आहे. मी आयुक्तांना सूचना केलेली आहे की हे संपूर्ण परिसर जो आहे, या संपूर्ण गल्ल्या छोट्या असतील मोठ्या असतील, हा सगळा परिसर आहे, तिथे लाद्या उखडलेल्या आहेत, त्या सगळ्या तुम्ही स्टॅम्प कॉन्क्रीट करून पूर्ण बदलून टाका, नवीन करून टाका. जे शौचालय तुटलेल्या परिस्थितीत आहे ते सगळे चांगले एकदम दुरुस्त करा, चांगले नवीन करा आणि लोकांची गैरसोय दूर करा. त्याचबरोबर ज्या घरांमध्ये पाणी येत नाही त्या ठिकाणी आता मला दाखवलं टाकीमध्ये पाणी जातच नाही तर शौचालयाला कसं जाणार? तर हे सगळी जी काही कामं आहेत. परत त्याचबरोबर त्या कासरवाडीमध्ये मी सांगितलं, जी मुलं शिकतायत त्या मुलांसाठी एक अभ्यासिका तयार करा, एक अभ्यासिका करा. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना इथं लांब आहे ना?
हो.
हा, तर या ठिकाणी त्या आरोग्य सुविधा पण आपण त्या ठिकाणी देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर ज्या रखडलेल्या ज्या बिल्डिंग दोन आहेत, त्याच्या कॉन्ट्रॅक्टरला ताबडतोब नोटीस काढायची सूचना दिलेली आहे. आणि ताबडतोब ते डे नाईट काम चालू झालं पाहिजे डबल शिफ्ट मध्ये. त्याला सहकार्य तुम्ही करणार ना? आणि त्या बिल्डिंग पूर्ण झाल्याशिवाय इथल्या लोकांना शिफ्ट करायचं नाही.
आपण या व्हिडिओमध्ये ऐकलं, महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी गौतमनगरला भेट देऊन फेस वनचे काम पूर्ण झाल्याशिवाय या कामगारांना अन्यत्र हलवू नये अशा प्रकारचे सक्त आदेश दिलेले होते. असं असताना बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी या वसाहतीमध्ये अलीकडेच ही वसाहत खाली करून घेण्यासाठी संपूर्ण पोलिसांसह लवाजमा या वसाहतीमध्ये घुसले होते आणि 5 जूनपर्यंत ही वसाहत खाली करून घेण्याचे कामगारांकडून बृहन्मुंबई महापालिकेने अन्यायकारक रित्या लिहून घेतलेले आहे. त्याबद्दल ही लावलेली नोटीस या ठिकाणी आपण पाहत आहात आणि त्यामुळे गौतम नगरमधील सफाई कामगार हवालदिल झाले होते. आपल्या निवासस्थानाचं आता काय होणार? खरोखरच जर ही निवासस्थानं ऐन पावसाळ्यामध्ये तोडली गेली आणि आम्हाला अन्यत्र हलवलं गेलं तर शालेय विद्यार्थ्यांचं काय होणार, आमचं काय होणार या चिंतेत असणाऱ्या सफाई कामगारांना पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी दिलासा दिला आहे. गौतमनगरमधील भयभीत झालेल्या सफाई कामगारांच्या वतीने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि मुंबईचे पालकमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे यांचे या प्रश्नावर लक्ष वेधण्यात आले आणि गौतमनगर दादर येथील सफाई कामगारांच्या वसाहतीमधील फेस वनचे काम पूर्ण झाल्याशिवाय गौतमनगरमधील सफाई कामगारांना अन्यत्र न हलवण्याचे मुंबई महापालिकेला अनाथांचा नाथ नामदार एकनाथ शिंदे यांनी तातडीनं आदेश दिले. शिवसेना सचिव संजयजी मोरे यांची काल बाळासाहेब भवनमध्ये युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे, त्याचप्रमाणे नितीन निकम, मनोज सोलंकी यांच्यासह सफाई कामगारांच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. या भेटीदरम्यान शिवसेना सचिव संजयजी मोरे काय म्हणाले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू.
मी ते सांगितलेलं ऑलरेडी. मग त्या दिवशी साहेबांनी गगराणीला फोन केला आणि सांगितलं ना, बांधायला सांगा तिथे काही नका, सध्या काही त्यांना त्रास देऊ नका, पावसाळ्यापर्यंत बिलकुल त्रास द्यायचा नाही, नंतर बघू असं सांगितलेलं आहे.
फोन केलेला.
हो, पण एकदा राणेंना फोन करत होतो.
लेखी मागतात आम्हाला, लेखी आमच्याकडे काय?
अहो ऐका की जरा आता. तुम्हाला मी काय सांगितलं, साहेबांच्या एवढ्या लक्षात बोलल्यानंतर ना साहेब बोलले, अरे ते आपण चहलला आपण सांगितलं होतं तेव्हा चहलला सांगून आपण सांगितलं की यांना काही करायचं नाही, त्यांना शिफ्ट करायचं, डायरेक्ट नवीन घरातच शिफ्ट करायचं, असं साहेबांनी स्पष्ट सांगितलं.
मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी पालिका प्रशासनाला जे आदेश दिले ते आपण शिवसेना सचिव संजयजी मोरे काय म्हणाले ते ऐकलं. नव्या बिल्डिंगमध्ये शिफ्ट केल्यानंतरच या कामगारांची घरं खाली केली जातील असे स्पष्ट आदेश एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेले आहेत असं या ठिकाणी शिवसेना सचिव संजयजी मोरे यांनी सांगितलेलं आहे. असं असताना सुद्धा पालिका प्रशासन सफाई कामगारांच्या मुळावर का उठला आहे असा सवाल या निमित्तानं उपस्थित झाला आहे.
आपलं बोलणं झाल्यानंतर
आणि उद्या पण येणार आहे.
ऐका ऐका जरा.
हा, गुड मॉर्निंग सर. ठीक आहे साहेब, ऐका ना, विनंती अशी आहे की आपल्या गौतम नगरचा विषय आहे ना, मध्ये साहेब स्वतः सीएम साहेबांना व्हिजिट केलं होतं आणि चहल साहेबांना सांगितलं होतं, इन्स्ट्रक्शन दिलं की यांना नवीन घरात, कारण ऑलरेडी ते ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहतात, तर नवीन घरात त्यांना शिफ्ट केल्याशिवाय त्यांना काही करायचं नाही. आता परत त्या दिवशी विषय झाला आणि आपल्याकडे वाटतं काही नोटीस गेल्या तेव्हा मग साहेबांनी परत तुमच्या आपण गगराणी साहेबांना सांगितलं की त्यांना किमान पावसाळ्यापर्यंत तरी जागा हलवू नका, पण आपण काहीतरी निर्णय घेऊ. तर त्या राणे मॅडमचा फोन करतो, ते राणे मॅडम खूप इन्सिस्ट करतात त्यांना. हां, तर तेवढं जरा बघा ना. हां हां, येस येस येस, हो हो, हां, ओके ओके, चालेल. येस येस, मी आता काय झालं, मी चाललोय साहेबांकडे, परत साहेबांना सांगतो जरा परत फोन करायला. येस सर, करतो मी. एक्झॅक्टली नाही झालं, माझ्यासमोर गगराणी साहेबांना फोन करतो आणि त्यांनी सांगितलं की त्या yes sir, okay, thank you. आता अभिजित बांदकर आहे, अहो आता अहो झालंय, घेतलं मी, मी करतो.
काल गौतम नगरमधील सफाई कामगारांनी शिवसेना बाळासाहेब भवनमध्ये या निर्णयानंतर एकच जल्लोष केला.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे आवाज कुणाचा? शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सरसेना सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो. यानंतर Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा या चॅनेलशी गौतम नगरमधील समस्त कामगारांनी संवाद साधला.
जय भीम, नमस्कार. आज आम्ही बाळासाहेब भवन इथे आलेलो आहोत आणि Maharashtra Sandhya चॅनल काल आमच्या विभागामध्ये आले होते आणि त्यांच्या न्यूज चॅनलमुळे आज एकनाथ शिंदे सरांपर्यंत ही बातमी पोहोचली.
अरे, राहू दे.
आमचा विभाग खाली करण्यात येत होता.
तानसेनभाई.
आणि तानसेनभाई ननावरे यांनी आम्हाला सगळ्यांना इथे बाळासाहेब भवनमध्ये घेऊन आलेले आहेत. आणि शिवाय नितीन निकम साहेब, मनोज सोलंकी हे सर्व लोकांनी आम्हाला इथे घेऊन आले आणि आमच्या व्यथा ऐकल्या. आमची जी वसाहत आज 4 पिढ्यांपासून होती ती खाली करण्यामागे जो तगादा लावण्यात आला होता, आज एक महिन्यापासून आम्हाला नोटीसही दिल्या आणि सगळे कामगार घाबरलेले होते. काही अर्धे कामगार खाली करून गेलेले विभाग आमचा, पण तरीसुद्धा आम्ही हार न मानता Maharashtra Sandhya चॅनलच्या माध्यमातून शिंदे साहेबांना आम्ही विनंती केली की तुम्ही 2023मध्ये जो शब्द दिला होता तो विसरलात का? आणि त्या शब्दाला शिंदे साहेब जागले आणि ननावरे साहेबांमुळे आणि नितीन निकम साहेब आणि सोलंकी साहेबांमुळे आज तो शब्द पुन्हा त्यांना आठवला आणि त्यांना आम्हाला पुन्हा शब्द दिला की पावसाळा होईपर्यंत तुम्हाला आम्ही राहतं करत आहोत आणि नंतर पावसाळ्यानंतर आम्ही बघू की तुम्हाला कुठे शिफ्ट करायचं ते नवीन फेस टॉवरमध्ये. त्यामुळे मी एकनाथ शिंदे साहेबांची खूप मोठी आभारी आहे. आमच्या सर्व महिला गौतम नगरच्या रहिवासी वतीने आम्ही शिंदे साहेबांचं, नितीन निकम साहेब, सोलंकी साहेब आणि ननावरे साहेबांचं आणि खास करून Maharashtra Sandhya चॅनल न्यूजचा आम्ही खूप मोठे आभारी आहोत की त्यांनी आम्हाला पावसाळ्यापर्यंत इथे राहण्याची व्यवस्था केली.
हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शिंदे साहेबांचा
सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी आम्ही गौतमनगरमधले संपूर्ण सगळे बांधव, सगळे रहिवासी एकनाथ आपल्या राज्याचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या दालनामध्ये आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
आमचं जे गौतमनगर आहे, गौतमनगर दादर पूर्व ही महानगरपालिका कामगार वसाहत, या ठिकाणी गेल्या 5 तारखेला महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी आज संपूर्ण जे खोलीधारक आहेत त्यांना घरं खाली करण्याची नोटीस दिली होती आणि ती नोटीस देते वेळी त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण भोईवाडा पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे बाउन्सर हे आणून आमच्याकडून जबरदस्तीने सह्या घेतल्या की जेणेकरून तुम्ही 31 मेला ही संपूर्ण घरं, ही संपूर्ण वसाहत तुम्ही खाली करून आम्हाला द्या. त्यानंतर काय झालं की सगळे आमचे लोक एकदम सगळे भयभीत झाले. आम्ही शहरावर इकडे तिकडे फिरायला लागलो. परंतु आज आम्ही ह्या ठिकाणी आमचे जे बंधू आहेत Maharashtra Sandhyaचे तानाजी कांबळे साहेब यांना आम्ही फोन केला आणि त्यांना सांगितलं, त्यांना आमच्या व्यथा आम्ही त्यांना सांगितलं. त्यांनी बोललो ठीक आहे, हरकत नाही, मी आणि
ननावरे साहेब,
मी आणि तानसेनजी भाई, आम्ही दोघेही आमच्या वसाहतीला आम्ही येऊन भेट देतो म्हणून.
तानसेन भाई,
त्याप्रमाणे त्यांनी काल आमच्या विभागामध्ये परवा येऊन गेले. त्यांनी सगळ्या लोकांना, सगळ्या रहिवाशांना पूर्ण ती संपूर्ण आम्ही रहिवाशांच्या ज्या काही वेदना आहेत त्या त्यांनी ऐकून घेतल्या, जाणून घेतल्या आणि आपल्या आपल्या चॅनलला ज्या प्रसार माध्यमाच्या वतीने त्यांनी जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज ही बातमी आमची पसरली गेली त्याबद्दल आम्ही त्यांचे फार फार आभारी आहोत. त्याचप्रमाणे आज त्यांनी आम्हाला ह्या एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेण्याकरता या ठिकाणी आम्हाला बोलवलं होतं. त्या ठिकाणी आमचे नेते तानसेनभाई ननावरे यांच्या वतीने आज आम्ही ह्या शिंदे साहेबांच्या दालनामध्ये आम्ही आज इथे आलेलो आहोत की जेणेकरून आता जो पावसाळा चाललेला आहे ह्या पावसाळ्याचे 4 महिने तरी आम्हाला निदान आम्हाला मिळावे, आम्ही त्या ठिकाणीच राहू ह्या उद्देशाने आम्ही ह्या ठिकाणी आज संपूर्ण आम्ही रहिवासी आम्ही इथे आलेलो आहोत. हा तरी पण साहेबांनी फार आम्हाला चांगलं म्हणजे आज आम्हाला बातमी मिळाली की खरोखरच महानगर आयुक्त यांनी त्यांना फोन करून त्यांनी पुढे जी कारवाई होणार आहे ती कारवाई थांबवण्यात आलेली आहे आणि याच्या पुढे थांबवतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि थांबेल असं आम्ही आज या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे बंधू नितीन निकम सर यांनी सुद्धा आमच्या गौतमनगरसाठी फार म्हणजे फार चांगलं मोलाचं सहकार्य केलेलं आहे शिंदे साहेबांच्या माध्यमातून. आणि तसेच आमचे मित्र मनोजजी सोलंकी हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि आमचा संपूर्ण हा गौतमनगरमध्ये रहिवासी आहोत.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शिवसेना बांधकाम कामगार सेना नितीन निकम, मुंबई जिल्हा अध्यक्ष. आज गौतम नगर रहिवाशांबरोबर मी आज इथे बाळासाहेब भवनला आलेलो आहे.
गौतम नगरचा जो मागच्या एक महिन्यापासून जो वाद सुरू आहे, महानगरपालिकेने यांचे जे ट्रान्झिस्ट कॅम्प आहे हे सगळं तोडून तिथे पण पुनर्वसन करण्याचा घाट घातलेला आहे. तर पहिलं सर्वप्रथम पुनर्वसन करताना जे ट्रान्झिस्ट कॅम्प बांधून दिलं जातं, ते ट्रान्झिस्ट कॅम्प बांधण्याचा जो उद्देश असतो ते म्हणजे जे बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर त्या बिल्डिंगमध्ये त्यांना शिफ्ट करून मग त्या मोकळ्या जागेमध्ये नवीन बिल्डिंग बांधली जाते. ट्रान्झिस्ट कॅम्प तोडून तिथे दुसरी बिल्डिंग बांधण्याचा घाट घातला जात नाही. आणि हा घाट आता BMCने नवीन प्रकार चालू केलेला आहे भ्रष्टाचाराचा. त्याच्यासाठी आम्ही शिंदे साहेबांना निवेदन केलेलं आणि सर्व गौतम नगरचे रहिवासी आलेले. तर शिंदे साहेबांनी सांगितलं की ट्रान्झिस्ट कॅम्प तोडायचा नाही जोपर्यंत बिल्डिंग पूर्ण होत नाही, आणि बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर त्या लोकांना, ह्या रहिवाशांना तिथे शिफ्ट करायचं, त्याच्यानंतर मोकळ्या जागेमध्ये बिल्डिंग बांधायची. आमच्यासमोर साहेबांनी आयुक्तांना फोन केला आणि आयुक्तांना पूर्ण आदेश दिलेले आहेत आणि त्यामुळे मी शिंदे साहेबांचं, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं मी खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद देतो त्यांना की त्यांनी सगळ्या एका सामान्य लोकांचं बोलणं ऐकून घेतलं आणि आम्हाला न्याय दिला. धन्यवाद.
बोला तानसेनभाई, बोला.
नंतर घेऊ ना.
नाही, ह्याच्यातच येऊ दे ना.
मुंबई महानगरपालिकेच्या आश्रय योजनेअंतर्गत सफाई कामगारांच्या वसाहतीचं पुनर्विकासाचं काम सुरू आहे आणि त्या योजनेअंतर्गत दादर पूर्वेला दादासाहेब फाळके मार्गावर गौतम नगर नावाची महानगरपालिका सफाई कामगारांची जी वसाहत आहे त्या वसाहतीचा फेज 1चं काम अपूर्ण आहे आणि दुसरं काम सुरू होणार होतं आणि त्यासाठी उर्वरित रहिवाशांना, कामगार कुटुंबांना मुंबई महानगरपालिकेच्या उर्मट अधिकारी श्रीमती राणे यांनी अतिरेक करून पोलिसांचा बळाचा वापर करून कामगारांची निवासस्थानं रिकामी करण्याचं जे कारस्थान केलं होतं, कामगारांमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी 14 कामगारांना बडतर्फ, नोकरीतून बडतर्फ करण्याच्या नोटीस दिल्या होत्या. त्याचबरोबर महानगरपालिकेने सर्वोच्च न्यायालयाचा अपमान केल्याचा गुन्हा देखील दाखल करण्याची भीती घातली होती आणि यामुळे या गौतम नगरातले रहिवासी अत्यंत हतबल झाले होते, घाबरलेले होते. आणि अशा वेळेस माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या गोरगरीब, मागासवर्गीय, दलित, मेघवाल, रुखी, बौद्ध सर्व सफाई कामगारांच्या मदतीला धावून आले आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी ही गौतम नगराच्या सफाई कामगारांची वसाहत खाली करण्याची जी नोटीस लावली होती, जी कारवाई सुरू होणार होती, ती थांबवण्याचे आदेश देऊन आम्हा कामगारांचे त्यांनी फार मोठं उपकार केलेले आहेत. मी युनायटेड रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे नगर विकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे शतशः आभार मानतो. त्याचबरोबर शिवसेना पक्षाचे सचिव माननीय संजय मोरे साहेब यांचं देखील मनापासून कौतुक करतो आणि हा आंबेडकरी समाज, हा गोरगरीब समाज एकनाथ शिंदे साहेबांच्या उपकारांना कधी विसरणार नाही असा विश्वास व्यक्त करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
एकनाथ शिंदे साहेबांचा.
नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.